लय सेल्फी होते आता, पाडते का काय? वरती किती काय? कारण की ती खाली राहते ना, आणि आपण तिच्या पुढे लय उंच दिसतो.
हा.
तिला असं वाटतं,
माझी माऊली आहे, हे माझ्या पिल्लू आहे, हे माझे पिल्लू आहे. दुशुम.
लगेच
लगेच पकडायला पाहते काहीतरी पकडू काय. दुशुम या दुशुम या दुशुम. अरे घाबरायचे नसतं, कोणी पलत नसतं बाबा, असे कोणी पलत नसतं.
नाही, तिच्या जीवाला लय घाबरती. जीवाला लय जपत जीवाला.
दुशुम या
जीवाला जपायला ना तिच्या मम्मीवरच पडली.
हे पण जाऊ दे, खरंच लय जपत.
लय जपती.
आता बाळा.
आणि सांग तिला असं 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 एखादं धरून बस.
पडली पडली मावशी.
तिला असं वाटतं मला पाडते
अगं मावशी पडली पडली पडली. अगं मावशी पडली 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 पडली. पडली पडली मावशी. पडली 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 पडली. ये दुशुम या दुशुम या दुशुम. दुशुम दुशुम या दुशुम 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 दुशुम. ये दुशुम दुशुम दुशुम. कशी हसत, कसं हसत तू गोड गोड. ओ घेऊ घेऊ, नुसतं घ्या, नुसतं घे मावशी.
लहान आहे बाळाबरोबर सगळेच लहान झाले खेळायला पालते.
लहान बसवावं लागत.
तेच म्हणून राहिलो ना मग, तिच्यासारखंच खेळावं लागत नाही, ती रडती. का ग वीरा? मम्मा कुठे? वीरा.
मग काय लहान बाळासंग खेळणं म्हणताय का असं वरडा द्या तुम्ही हा?
ए, आई.
पप्पा
डोळ्यात घातलं होतं ना ते. हम्म.
जाय पुढं, तशी पुढं जायचं आणि अशी बोचकर घ्यायची पप्पाला अशी, हा तशी बोचकर घ्यायची. जा पुढं.
मावशीला घे, मावशीला चाव. दात येऊ दे रे तिला, कसं चाव.
दात आल्यावर
सगळं शिकवित असते का ग वीरा?
दात आल्यावर मॅट नाही ठेवणार ती.
तुकडा काढी त्या तुकडा डायरेक्ट.
मॅट काय? ना आता पुढं सरकू राहिली आणि वीराला असं वाटतं का तिला मी ते आणून द्यावं ही डब्बी. धर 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 धर. वीरा, जे करायचं ते कधीच करू नको हा. तू एवढी खोडीचीच कशी झाली? हे सगळं सूच आहे, हे खराब झालं. धर. बघा आता कशी सुटती. आणि केसांची हेअरस्टाईल मी आज अशी केली तिच्यावाली. हा मासा मासा कसा पुढं सरक. पा ताकद, पा ताकद, ताकद या. आता ती आणखी लांब गेली.
पार ते मॅट वाकडा करून टाकलं बाबा, ताकद.
अंगे बाई.
मग कायची पोरगी की स्ट्रॉंग होती.
हाल चालू आहे हो. घे, अंगे, अंगे. घे बाई, घे.
पा मासा, पा मासा कसा पोहतो. आणि ते फेकून हा.
आता इथं घे, इथं घे, हे घे, हे घे, हे घे.
तो कवर फेका तिकडं, कवर कवर तो काय त्या फेकाटून तिकडे डायरेक्ट बाहेरच फेका खिडकीच्या. काय ते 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 कोर आहे त्याला लाग चर्रे वडतील.
बघा. अंगे, पिल्लू.
घे ना.
घे बाबू, घे. आले आले पिल्लू, आले आले पिल्लू, आले आले आले. पकड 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 पकड, घे. पकडलं. हुशार हुशार पिल्लू.
आता लांब नको फेकू, कोण आणून नाही देणार. हा.
आजी नाही आणून दे. फेका. फेका.
विरा.
फेका.
सापडलं. पाहिलं पाहिलं. लय जोरात सुटती बाबा आता, लय जोरात सुटती गाडी आता जोरात. विरा. मग लांब जायचंय ना तिला, तिला खाली उतरायचंय खरं मॅटच्या, पण आपण वर टाकून देऊ राहिलो तिला. ती पण आतमध्येच जाती, ती बाहेर पी किती. आता लईच लांब गेली बाबा डब्बी पार. डब्बी लईच लांब गेली. कोण आणून देईन? कोणी आणून द्यायची? आम्ही? हम्म? आम्ही आणून देऊ. दम मी आणून देतो.
तो इधर देखो, ये क्या चल रहा है किचन पे बैठ के डायरेक्ट.
तुला काय शेंगा?
हे भार्गव आहे ना खाली. शेंगा ओढतो म्हणून मी वर येऊन बसलोय.
मग काय आम्हाला इथून घेता नाही येणार का म्हणा काका? आम्ही इथून पण घेऊ शकतो. धर, तुला खायचे ना? लय मस्त शिजलंय गं पूर्ण आणि.
आणि अश्विनी एवढं एकटीनं खायला.
खाल्ल्या मग आवडते मला.
तिला आवडत.
This is my favourite.
आणि त्याच्या दुप्पट तरी मला खावं लागल.
दुप्पट खा ना का तिप्पट खा.
याला लय आवडले अगं, त्यांनी मला दोन चार खाल्ले.
भार्गवनी खाल्ल्या मग असे.
पण पोट नाही दुखणार बरोबर.
या इकडून आलाय.
पाजलं दोघं दोघं.
पंप चालू झाला तर ना. सपोज पोरग बघा, हे अशी राडा करते बघा ना, काय खेळते हा.
आम्हाला असेच खेळ आवडते, उद्ध्वस्त करणारे का ग?
खेळायला नाही आवडत आम्हाला.
आणि वीरा बसली वरती.
असे उद्ध्वस्त करणारे खेळ आवडत. पीठ, भाजीपाला, दगड, माती.
वा वा, फेक फेक. ए, याला म्हणजे सोयाबीन मध्ये नेऊन ठेव ना, लय भारी कर.
तरी निघून येईल.
तर जातोच तिकडं तो.
उद्या पित्रा आहे ना, एवढा भाजीपाला नेसला.
हे किती 1 लिटर बसतं घ्यायच्यात?
त्याच्यात हा 1 लिटर थोडं होतं.
हा. तर हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता आमची वीरा बोलते. बोल रे वीरू. हा बोल रे, काय बोलशील? स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बोल ना. नाही येत तुला बोलता? अ? नाही येत को. आणि आता संध्याकाळचे 5:30 वाजले आणि वीराची झोप झाली आता. आणि वीरा आली बाहेर फिरायला आणि झोप झाली वीराला पहिले बाहेर यावं लागतं. कचो कचो रे बाबू, कचो ओ ओ ओ कच कश करते इकडे बघ, कसे करायचं नुसते चिमटे काढायचे. आणि आज विलाला ना, नाही तुला नाही खायचं आता. आम्ही मस्त काय बनवणार आहे, हां मोमोज बनवायचे. हां तू नको खाऊ. आणि तिकडं बसलेले भार्गव आणि आजी. आजी कुठं बसली रे? आजी बाय, आजी बाय, का बाय आजी. आणि मम्मी आहे घालामध्ये. घालामध्ये काय करते मम्मी? मम्मी काय करते घरात? चाल बरं जेव, चला घरात जेव आपण. चला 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 चला. मम्मी कुठे गेली? मामा तिथं बसला. हां.
दूध कळते ना तिला, दूध प्यायचं असेल आता. तर आहे ना इथं मम्मीने पप्पासाठी बटाटा बनवला आहे आणि इकडे चपात्या चालू आहे मम्मीच्या बनवायच्या. आणि आज मी मोमोज बनवणार आहे, तर त्याच्यासाठी मी साहित्य पण कट केलेलं आहे. आणि सगळेजण त्या दिवशी ना काल मी एक टाकलं होतं रेसिपी काजू मसाल्याची, तर सगळे म्हटले एवढीशी भाजी पुरण का, तर आम्ही तीन तीन भाज्या बनवतो. आता पप्पासाठी पण नाही तर आपण परत हे पण बनवलं होतं ना इडली सांबार, आणि संध्याकाळी परत मेथीची भाजी बनवली होती थोडी, चपात्या पण केल्या होत्या.
पुरली. इडली सांबार बनवलं होतं मेथीची भाजी होती.
आणि आता
तू दाखवलं ना मेथीची भाजी ते दाखवलं मेथीची भाजी ते दाखवायची ना मग.
नाही ते नव्हतं दाखवलं.
आम्हाला लागते दोन चार भाज्या.
आता हे फक्त पप्पासाठी झालं स्पेशल.
हा, आता हे बटाटा फक्त.
हा, आणि मोमोज असंच बनवतोय खाण्यासाठी.
आणि
परत एक्स्ट्रा भाजी बनवायची.
भाजी बनवायची.
असं दोन तीन भाज्या करावंच लागत आम्हाला.
असे दोन तीन राहतात, कारण पप्पाची वेगळीच राहते, आमची वेगळीच राहते.
आणि पप्पांसाठी कधी कधी चपात्या, आमच्यासाठी बाजरी, असं वेगवेगळं पण करावं लागतं.
हा, वेगवेगळं पण.
भात राहतो एकाच.
एकच नाही राहत का, म्हणजे नाही का, वांग्याचं भरीत केलं त्यांना आवडत नाही.
पप्पांना हा.
हा, अजून
आता पप्पाने स्पेशल सांगितले का आता मला ना लाल किंवा काळी भाजी नको, मला पिवळी भाजी.
हा, पिवळी भाजी पाहिजे.
त्याच्यामुळे मग पप्पासाठी असं बटाटा बनवणं. प्रत्येकाची खाण्याची वेगवेगळी फरमाईश राहते, त्याच्यामुळे मग असं वेगवेगळंच होतं, बनवावं लागत.
हा हा, असं वेगवेगळ्या भाज्या राहत्या आमच्या सगळ्या.
साहजिक आहे, बघून असं वाटतंच की एवढीशी भाजी कोण खाणार आहे, पण मग असं ते ठरवून घेतो हा.
हा, पण भाजी मेथीची होती, मेथीची होती. पप्पाला इडली सांबार केली होती, म्हणजे ते इडली सांबार सगळ्यांनी थोडं थोडं खाल्लं.
हम्म.
हा, मेथीची भाजी सगळ्यांनी खाल्ली आणि ही भाजी थोडी थोडी खाल्ली, झालं.
हम्म. असं. हम्म.
आणि अगं थोडी उरली होती ही भाजी, काजूची वाटीभर उरली होती.
आणि उरली पण होती, रोट्या पण उरलेल्या होत्या. तेच ना, मग मी तेच म्हणलं.
मी तर सकाळी टाकून दिली, म्हणलं आता कोण खातं का नाही, शिळं पाकळं कोणी खात नाही.
हम्म. आता सकाळचं किती स्वयंपाक पडलाय आता पित्राचा.
आणि सकाळचा किती स्वयंपाक पडलाय तरी हे बघा, दाखव गं. हे बघा, आता इथं भाजी किती पडलेली.
हे सकाळी पित्राचं होतं ना.
हा, आणि इकडं रशी पडेली, तरी आम्हाला भाज्या बनावाच लागत आहे.
हम्म. तरी बनवलं होतं वेगवेगळं.
अजून कढी आहे, खीर पडलेली आहे.
सकाळ हा कढी पण आहे, खीर पडली, भात पडलाय, सकाळचं सगळंच पडलेलं आहे.
हा, सगळं पडेल तरी बनावंच लागतं का ग.
हम्म. आता पप्पाचा डबा घेऊन जाते.